उडीद, हं? उडीद हा हिवाळी उडीद आहे आणि हा उडीद दोन्ही हंगामामध्ये घेतला जातो, खरीप आणि रब्बी हंगामामध्ये. हा जास्त प्रमाणामध्ये खरीप हंगामामध्ये घेतला जातो, परंतु काही भागामध्ये हा हिवाळ्यामध्ये घेतला जातो, रब्बी हंगामामध्ये घेतला जातो. याला उडीद म्हणतात. हं? आपल्या साईन साईन लँग्वेजमध्ये, आपल्या खुणाच्या भाषेमध्ये याला आशिपूर म्हणतात. हं? त्याचं नाव आहे हिवाळी हिवाळी उडीद. हिवाळी म्हणजे हिवाळ्यामध्ये घेतला जाणारा उडीद. हं? हा आहे हिवाळ्यामधला उडीद. हं? बघा याला किती अशा सुंदर अशा शेंगा लागलेल्या आहेत. बघा सर, शेंगा दाखवा यांना. हे बघा किती सुंदर अशा शेंगा लागलेल्या आहेत. हं? हं? आता काही दिवसांनी याला खूप खूप अशा हिरव्या शेंगा लागतील. हं? अशा खूप खूप अशा सर्व शेताला अशा खूप खूप शेंगा लागतील. हं? नंतर त्याची पाने पिकल्यानंतर त्याला कापल्या जाईल आणि मशीनद्वारे असा लाल उडीद, लाल उडीद हा लाल असतो, हिवाळ्यामधला लाल असतो, पावसाळ्यामधला खरीपाच्या हंगामातला काळा असतो, काळा. आता आहे की नाही त्याच्यातून लाल निघतात, काळी निघत नाही. हां, म्हणून हा हिवाळी.